आयुष्यामध्ये काबाड कष्ट करून शेळकेवाडी गावामध्ये एक अवलिया शंकर तात्या छानपैकी राहतात. आयुष्य सुंदर आहे. लग्न झालेलं नाही अजून, पण ढोरं गुरं सगळं सांभाळून थोडंसं मानसिकदृष्ट्या वीक असून तरीसुद्धा आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे गावात कोणी येऊन दे त्याला रस्ता दाखवणे, कुणाचं घर आहे ते घर दाखवणे, अशा पद्धतीचं एक चांगलं पवित्र काम आपल्या गावामध्ये शंकर तात्या करत असतात. मस्तपैकी बसल्यात बघा देवळापाशी, दिवसभर बसून शांतपैकी इकडे तिकडे कामात असतात. होय तात्या, वय किती आता? वय किती? किती आहे? 70 आहे, 50 आहे का? 50 आहे. हां हां. लग्न केले का?
लग्न नाही.
लगीन नाही केले. मग आता बायको बघूया की. तात्या असले बघा, लग्न करा म्हणलं तात्या असले बायका काय म्हणतो दुसरे बघतो की मी आता. मी का आता वकील आहे, बघूया की. हा तुला चालते ना? हे तात्या, होय शंकरदा, चालते का नाही तुम्हाला? चालते. कशी पाहिजे, कशी पाहिजे? नको.
पहिला
पहिलीला गेलतास?
हो.
त्यानंतर मग शाळा नाही?
हो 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 म्हणला.
नको म्हणला?
नको म्हणला.
भाऊ नको म्हणला शाळा पहिली नंतर?
हो.
त्यानंतर मग बंदच केली?
बंद.
कोणीकडे जायचं शाळा?
शाळा अंग.
शेळकेवाडीत होती शाळा? शेळकेवाडीत होती काय?
हो.
किती पत्र होते तेव्हा? किती पत्र शाळा होती?
पहिली पाहिजे.
पहिली पत्रच होती होय. आता कुठं आहे? कोपऱ्यावर आहे. आणि जनावर आहेत?
हो.
नोकरी आणि शेती, म्हशी? 50 रुपये देतात कोण? कोल्हापूरचा माणूस आहे. 50 रुपये रे. काय करायचं तिथे? लोटून लोटून काढायला. आणि काय वैरण? नुसती वैरण घालायची आणि दूध वगैरे? बकरी किती आहेत बकरी?
हां हां. किती बकरे आहेत? इटला तुझ्या बरोबर आहे. हां हां. किती रुपये हजेरी पडते मग? हजेरी किती रुपये पडते? 50? 20, 60 रुपये. 60 रुपये देतं. मग दररोज जाते सकाळी जेवण आणि असते, जेवणाची हजेरी आणि वेगळी. तर 20 रुपये नुसतं. 1 रुपया. 1 वाजे होतं होय. टायमिंग 1 वाजे होतं रे. मी म्हटलं काय 20 रुपये, 60 रुपये, 100, 100 रुपये. 1 वाजे होतं मग सकाळी 8 वाजता. मग परवडते किती? मग चांगलं. मग काय काम जास्त नाही का तुला? त्यामुळे परवडते नाही तुला ते. हे शंकराला मस्तपैकी आपलं. कोणी कोणते आजा शंकराचा? बघ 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 बघ, काय करतात, काय करतात, काय करतात आजा, काय करतात बघ ते? का बसलायचा विचार आजाच विचार की का बसलायचा? सचिन या विचार, आजाच विचार का बसले विचार, आजाच विचार का बसले, का बसला कसा म्हणा? चहा चहा प्यायलास का नाही? चहा पित नाहीस? भरल्या कुठं आहे मग शेंगा कुठं आहे? भरल्या होय, भरायच्या आहेत होय. मग आहेत कुठं? घरात आहे का? पाऊस कुठला? आता कुठला पाऊस येतोय? आत्ता कुठला पाऊस येतोय? येऊन दे पाऊस तर येतोय आता. शंकर आज काय काय करता बाबल्या?
म्हशी पाण्या घालून तुझा काल बी सोडा नाही तर. कशी करते का, कशी करते, कशी करते दीदी?